बघ अमर, तुला सांगते, माझ्या बापाच्या घरी की नाही ते तिघंजण भाऊ, तिघीजणी जावा आणि चार पाच लेकरं होते पहिले लहान लहान. त्याच्यामध्ये माझ्या बापानं सुतार वाहिलेच, गौंडी वाहिलेच आणि आमच्या आजीनं काय करायचं, शेतातल्या कामाला दोन बाया धाडायच्या आणि घरच्या कामाला एक बाई ठेवायची. तिच्या मागं तितके लेकरं आणि दळण दळायचं रोजचं तीन पायल्या आणि रोजचं तीन पायल्या निसायचं आणि तितक्याच्या भाकरी भाजायच्या आणि तितक्याला जेवू घालायचं. आणि जरासं कमी पडलं आणि कन्या मिन्या केल्या तर त्या बायानं खाच्या, गड्यायला द्यायच्या नाही. तर पहिल्या काळामध्ये असं होतं. चारला उठायचं आमच्या चुलतीनं, आमच्या माईनं आणि पहाटं उठून दळायचं. आणि दोघीच्या लेकरायचा दोन महिन्याचा नाही तर दीड महिन्याचा फरक राहायचा. जी गरोदर बाई आहे का, तिनं आधी डिलिव्हरी झाली, तिचं बाळातपण तिनं करायचं आणि तिच तिचं लेकरू ताणं. आणि मग ही गरोदर बाई बाळातीन झाली की त्या बाळातनीनं दोन लेकरं सांभाळायची, तिनं आपलं आणि त्या दायनीचं. आणि या बाईनं सगळं काम करायचं त्या तान्ह्या लेकरवाळीनं. दळण दळायचं आणि दळण तरी किती दिवस बापा, फक्त बारा दिवसच दळायचं नाही, बारा दिवसाला तर दळायला लागावं लागेल. तीन पहिल्या दळण. पहिल्या बायानं इतके कामं करून शेनी त्याची हाडं कशी मजबूत होती. आ आणि आताच्या बायाला आयते दळणं, कुकरमधलं वरण. पहिल्या बायाला गाडग्यामध्ये शिजवायचं, पळीनं हटायचं, स्वयंपाक करायचे, गड्याला आधी जेवू घालायचं आणि उरलं सुरलं बायानं खायचं. अशा कथा होत्या. तर त्या टायमाला ते अन्न जे होतं त्या हाडामध्ये मजबुती होती. आताचं अन्न खायल्यात नुसतं चाळून गाळून निसून भाजीपाला नुसतं कहाचे. आता इंजेक्शन दिलं एवढ्या एवढ्याला की उद्या त्याला पाहिलं की ते एवढं होतंय. ते खाल्लं तर जिरं आणि आताच्या लोकायला काय वरणं बाहेर फिरणं काय खाऊ वाटेना. तर पहिले जे होतं ते पहिलं अन्न कंदार होतं. तुरीचे वरणं, मुगाचे वरणं, उन्हाळ्यामध्ये वाळकाच्या उसऱ्या, वाळलेल्या वांग्याच्या उसऱ्या, चवळीच्या शेंगा वाळवून ठेवायच्या, गवारीच्या शेंगा वाळवून ठेवायच्या, भेंडरं वाळवून ठेवायचे आणि उन्हाळ्यामध्ये त्याच्या भाज्या करायच्या. रोज ताकं करायची, भाज्या करायच्या, खायच्या, त्याच्यामध्ये मजा होती. आता इतकं खाऊन अमर काही मजा नाही.